दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजतापासून संध्याकाळी 6 वाजतापर्यंत मतदान केंद्र आपल्यासाठी तयार राहतील. आपण कृपया सर्वांनी येऊन मतदान करावे. काही कारणामुळे दिवसभर आपण जाऊ शकलं नसेल तर सुद्धा 6 वाजताच्या पूर्वी मतदान केंद्रावर आपण हजर राहावे. 6 वाजता हजर राहिलेले सर्वांचं मतदान होईलपर्यंत मतदान केंद्र उघड राहतील. आपल्या मतदान घेतल्याशिवाय मतदान केंद्राचं कामकाज पूर्ण होणार नाही, हे आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मागच्या एक महिन्यापासून आपल्या राज्यातील असलेले मतदानासंबंधित सर्व अधिकारी कर्मचारी रात्रोदिवस काम करून आपल्याला मतदानाचा हक्क बजवण्यासाठी तयारी केलेला आहे. 1 लाखपेक्षा जास्त मतदान केंद्र, 1000पेक्षा जास्त मतदान केंद्र सोसायटीवर, 5 लाख मतदान कर्मचारी अधिकारी, 2 लाख सिक्युरिटीच्या अधिकारी कर्मचारी हे सर्व आपल्यासाठी कामावर लागलेले आहेत. पूर्ण तयारी झालेले आहेत. मतदान केंद्रावर आवश्यक असलेले सर्व सुविधा, साहित्य सर्व देण्यात आलेले आहेत. आपल्याला विनंती आहे, आपण जागरूक मतदार आहोत, आज न विसरता जाऊन आपण नक्की मतदान करावे, तुमचं कर्तव्य बजवावे, तुमचे अधिकार वापरावे. धन्यवाद. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजतापासून संध्याकाळी 6 वाजतापर्यंत आपण मतदान करू शकतात. सर्वांनी मतदान करावे असं आपल्याला विनंती आहे.
आज 20 नोव्हेंबर, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाचा दिवस. आपल्या राज्याच्या विधानसभा निवडणुकींचा दिवस 20 नोव्हेंबर येऊन ठेपलेला आहे. सर्व मतदारांना माझं असं आवाहन आहे की सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळामध्ये आपल्या मतदान केंद्रावरती जाऊन जरूर मतदान करा आणि मतदान केंद्रावर जाण्यासाठी निघण्यापूर्वी मतदार यादीत आपलं नाव तपासून कुठल्या मतदान केंद्रावर आपल्याला जायचं आहे याची खात्री करून मगच मतदान केंद्रावरती जा. राज्यघटनेने आपल्याला दिलेला हा मताचा अधिकार आपण वापरला पाहिजे आणि एक नागरिक म्हणून या देशाप्रती, भारताप्रती आपलं जे कर्तव्य आहे ते पार पाडणं आवश्यक आहे. तेव्हा सर्वांनी मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करावं असं मी आवाहन करतो.
नमस्कार, मी प्रदीप, अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य. आज 20 नोव्हेंबर रोजी आपल्या राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होते. सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. मत द्यायला विसरू नका, अवश्य मतदान करा. निर्धार महाराष्ट्राच्या, मतदान करण्याचा.